नमस्कार मंडळी, आपण आता आहोत श्रीकृष्ण भगवंतांची द्वारका नगरी. तर आपण आहोत आता द्वारका नगरीत, चाललेलो आहोत दर्शनासाठी. दर्शनासाठी जाताना अशी खूप प्रकारे दुकानं दिसतात, साड्यांची दुकानं, तसेच कपड्यांची दुकानं. हे बघा लेडीज लोकांचं कानात घालण्यासाठी अशा ब्रा बऱ्याच प्रकारची दुकानं आहेत. हे कुर्ते आणि इथे लॉकरमध्ये मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे. आणि हे आहे द्वारकाधीशांचं टेम्पल, म्हणजे श्रीकृष्ण भगवंतांचं मंदिर. आणि इथून एंट्री आहे लेफ्ट साईडने आणि इथून आउट. तर चला आपण दर्शन घेऊन या. ही सर्व आहे जी दर्शनासाठी ला- रांग आहे. इथं मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणून आम्ही दर्शन घेऊन आल्यानंतर हे अ, द्वारकाधीशांचं मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा द्वारकाधीशांची मूर्ती. दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता निघालेलो आहोत. आणि हे जे तुम्ही ध्वज पाहताय, दीड दीड दोन दोन तासाला ध्वज चेंज केलं जातं इकडे. तर चला आता आपण जातोय बारा ज्योतिर्लिंगापैकी एक नागेश्वर मंदिर आहे, तिकडे आपण जा चाललोय. हे द्वारकाजवळून जवळजवळ अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर आपण आता तिकडे जाऊन दर्शन घेणार आहोत. अशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकताय.
ज्योतिर्लिंग आहे ते पण.
तर आणि महत्त्वाचं म्हणजे ज्योतिर्लिंगापैकी एक हे मंदिर मानलं जातं. ती पहा, तुम्ही पाहत आहात शिवशंभूंची मूर्ती.
बोरेश्वरला पण असंच गेलेलं माहिती का?
खूपच सुंदर असं लोकेशन आहे. आणि आता आपण गाडी पार्किंग करून जाणार आहोत दर्शनाला. दर्शन इथं नऊ वाजेपर्यंत. तर मंदिरामध्ये आपण दर्शना घेसा घेण्यासाठी रांगेत उभे आहोत आणि रांग फुल फास्टमध्ये चालू आहे. इकडे एक चांगलं आहे की इथं व्ही आय पी दर्शन वगैरे अशी सेवा नाही आहे, सर्वांना सारखं दर्शन आहे, म्हणून इथं गर्दी काही होत नाही. खूप सुंदर दर्शनाचा अनुभव आहे इकडे, चांगलं वाटतंय. मंदिर खूप मोठं आहे. तर चला आतमध्ये जाऊया आपण दर्शनासाठी.
हे एक
मंदिरामध्ये गंगाजलाने अभिषेक केलं जातं आणि इथे नाग आणि नागिन अशी जोडी देवाला समर्पित केली जाते चांगलं आयुष्य राहण्यासाठी. आता हे तुम्हाला हे बघा, याच्यावर लिहिलेलं आहे की आपण पॉज करून तुम्ही बघू शकता. ही पहा, ही आहे गाभाऱ्यातील मूर्ती आणि खूपच सुंदर अशी मूर्ती आहे.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असं हे नागेश्वर मंदिर आहे. द्वारकेजवळून अठरा किलोमीटरवर हे मंदिर आहे. खूप मोठी मूर्ती आहे, खूप मोठं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकताय. इकडे खरंच एक अशी गोष्ट आहे की व्ही आय पी दर्शन वगैरे असं काहीच प्रकार मानलं जात नाही. सर्वांना समान दर्शन, कोणीही किती तुम्ही दान करा अगर नका करू, काही विषय नाही आहे हे. आणि इकडं बाजूला असे सर्व विक्रीसाठी स्टॉल्स वगैरे ठेवले जातात, त्यात तुम्हाला पूर्ण मूर्ती वगैरे सर्व याच्यात मिळतात. आणि याच्याच मागे हे नंदी आहे आणि नंदीच्या मागे इथे लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. तुम्ही दर्शन घेऊन घेऊन पुढे चालू शकताय. अंबे माते की जय. तर आपलं दर्शन झालेलं आहे. हे बाहेरला असं शिवशंकर आणि पार्वतींची मूर्ती ठेवून एक देखावासारखं बनवलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूला भली मोठी मूर्त ती ती मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इकडे तुम्हाला पाहू शकताय तुम्ही. खूप मोठी मूर्ती आहे आणि हे बाजूला मंदिराच्या बाजूचा परिसर आहे. खूप प्रसन्न वाटतोय इकडे, चांगली वेव्स, पॉझिटिव्ह वेव्स येत आहेत आणि हवा छान सुटले. नऊ वाजेपर्यंत मंदिर चालू असते इकडे. तर आपलं आता दर्शन झालेलं आहे आणि आपण आता पुन्हा जाणार आहोत द्वारकेला. तर मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या कमेंटमध्ये हर हर महादेव असं टाकून ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.